हाय सूरज, आपण खेकडे पकडायला आलेलो आहे अशा तऱ्हेने.
सबसे हटके खेकडे पण पकडे.
सुरजा, आता काय बोल नको, परत बोल सगळं.
हो का, हे 3 खेकडे, ही खूपच मोठे खेकडे आहेत.
5 मिनिट झाला, अजून एक पण खेकडा नाही गावला. बघा घाम किती आलाय.
आता आपण इथने पुढे जात आहे. दाखव इकडे.
चला चेहरा लक्ष ब्लॉग बनायचं म्हटलं तेवढ्या शिव्या सोसायच लागते ते.
वैयक्तिक
हे ॲटिट्यूड किंग आहे. हा हे पहिलवान, हे जे बॉडी एकदा फक्त बघा, हे आता नाही हात लावत.
हमसेगावचा पैलवान.
हे बघा, हे बघा, हे हा काय नाही.
आमचा फॅमिली पॅक दाखवला असता ना, आता नको
अरे
नमस्कार, व्लॉग नंबर 13 मध्ये तुमचे सॉरी स्वागत आहे. आणि आजचं प्लॅनिंग आहे आज आमचं खेकडं पकडण्याचं. आणि जर तुम्ही पार्ट 1 जर बघितलं नसेल ना तर त्याची लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी देतो.
फस ना तुम्ही इकडून झाला, इकडून रस्ता आहे सागऱ्या, रस्ता इकडून आहे बाई.
हा बघा, ही पार्ट 1 आहे. आणि पार्ट 1 मध्ये तुम्ही बघितलेलं असेल काय काय विषय झालेला.
आमच्या दार वावरा सर सर जाते लावड्या पुढे इकडे.
आणि तर चला आता व्लॉगला सुरुवात करूया.
घेतली.
डॉन म्हणतात डॉन. नाही रे पिशवी. चल उठ, ती पिशवी घे.
अरे की सागऱ्या, की
ए होय बोलो, चला.
आहे
9वर जायचं आपल्याला
कम से कम 4:30ला मागायला पाहिजे.
हो, गावात 3 4:30ला मागायचं.
हा मग
2 तास तरी लागणार. आता आम्ही खेकडं पकडायला निघालेलो आहे. बघा चोबल सिटी एकाच गाडीवर आहे आम्ही एकदम. आणि बघा सगळे सागर कालच पुण्याहून आलेला आहे. आणि साहिल गोंडस ॲटिट्यूड बाय साहिल.
मोठ्या बाय
हो बाबा,
आणि आम्ही 1.5 वर्षापूर्वी पार्ट 1 बनवलेलं आणि आता पार्ट 2ला आम्ही सुरुवात करत आहे लवकरच.
आवाज सुरजा खाली सांग रे बाई, खेकडे होती का नाही?
सागर आम्ही 1 वर्षापूर्वी केलेलं, 1 वर्षापूर्वी तुला नव्हतं माहीत, त्यावेळी सगळी बाकीची होती पण तू नव्हता. सागर कसं वाटत आहे?
भाऊ होतो एवढं मागलं
छान वाटत आहे, पण मला बसाय ना झालं गाडीवर.
टोचते का सुरत?
साहिल तुला कसं वाटत आहे?
टोचते सुरत त्याला.
साहिल
साहेब साहेब तू मागं बघू नकोस.
नाही, लय चढ, लय बेकार चढ आहे, रस्ता लय बेकार झालाय आता. काय आता सागर लवकर सरपंचीला उभं राहणार आहे.
मतदान
आपल्या हक्काचा माणूस आहे, त्याला वोट करा सरपंचीला. चिन्ह कुठलं आहे तुझं?
चिन्ह अजून ठरवलेलं नाही मी, लवकर मी ठरव.
नाही ठरवलं, लवकरच ठरवणार आहे तो चिन्ह बिन्ह सगळं काय.
हो, खेकड्याचं नांगा ठेवावं.
वाय बी खाली
खेकड्याचा नागा चिन्ह असणार आहे एक न एक.
मोठं झालं असेल.
लय मोठे झाले ते.
ए पोतं घे आणि पोतं घे. ए संजू पोतं घे.
किती पण नाही त्यांचे.
नवीन नाही, रेग्युलर आहे आपलं. असं कसं म्हणतात ना,
काय हो साहिल उपयोग जिम करून, जिम करून काय उपयोग आहे?
साहिल साहिल राहून दे साहिल.
एक वर्षापूर्वी आम्ही इथूनच सुरुवात केलेली आणि त्यावेळी सगळी ज्या भावकीतली मेंबर होती ही पण भावकीतलीच आहे. किती 8 जण आम्ही असताना त्यावेळी. आणि हा पार्ट 2 आहे, तो पार्ट 1 होता. आता चौघ जण आहे, अजून एक जण आहे तिकडून, पण ते येईल का नाही त्याची गॅरंटी नाही, कारण त्या रानात काम आहे. तो आला तर बघू, नाहीतर आहे ते चौघ जण जायची. हां, सुरुवात करूया डॉगला.
देतो म्हणायचं.
आता डायरेक्ट वाड्यात उतरणार आम्ही. हे बघा, हे आपली शेत दाखवतो, आपलं वावर,
मंगळवार खात नाही का?
एवढ्या रविवारचं खात नाही, गुरुवारचं खात नाही.
आपली रानं.
नाही, पत्रा कधी काढते ते?
कधी काढते ती? माहित नाही.
आई डुकराने उदास नाही काय नसणार आहे.
कसं काय साहिल? काय नाही,
डुकराने उदास काय होणार?
काय सांगणार साहिल?
काय नाही.
काय नाही बे.
काय नाही बघा.
निवांत. साहिल आयकॉन आताच मुंबईला खेळून आलेले, 6 षटकार मारले एकाच मॅचमध्ये. वय वर्ष 19. ए आमच्या वावरात नसतो जोर.
कोणता आहे?
पहिले काय उगवले का काय केलं?
पहिले अरे आपल्या वावरात नसतोय, सांग त्याला.
ए मसाला कशाला मोडतोयस?
वाज मार.
काय वाटत? काय ना सर, इथनं चालला मग.
अरे सगळं उदास दिसतंय काही.
अरे काय झाले?
चल लवकर ये सुरजा, मोबाईल पुढील तुझा.
चल चल.
राहिला तुझ्या. हो, असं आणि असं.
सागऱ्या मला सैफ अली खान दिसतोय बरं का. मी बघा लाईव्ह टेलिकास्ट काय असणार आहे. तिघ जण बघा फक्त खेकडं पकडणार आहेत आणि मी एकटा ही पिशवी वागवणार आहे. आणि इथून आपली सुरुवातच होत आहे आता, म्हणजे आत्ता चालू आहे. ते दगडं पलटाय सुरुवात झाली. थांबा तुम्हाला दाखवते दगडं कशी पलटते ती. त्याला तुम्ही ब्लॉग नंबर 6 मध्ये बघितलेला असेल. पाईपलाईनचा सगळ्यात मोठा शोध कुणी लावला गावामध्ये, तर या मुलाने लावला. पार्ट 1 मध्ये 8 जण होतो, आता चौघ जण आहे. बाकीचे चौघा जणांना मिस करत आहे. दोघं जण पुण्याला आहेत, बाकीचे आहेत गावात, पण ते आले नाहीत. त्यांना बी पण मी आता बघून घेईन. मी सागरला आणला. बघा पहिलीच भवानी झालेली आहे. जरा पहिला खेकडा गावलेला आहे, एवढा मोठा, किती मोठा खेकडा आहे का, दोन दोन गावले. नाद करायचा नाही बरं का याचा.
आहे का असं बघ.
अशा प्रकारे तुम्ही खेकडे पकडू शकता. गुणवंत व्हा.
एक तर एक साईड न उचलली, तिकडून जाणार आहे तिकडे. नाही बाबा, इथं हल्ला पण नाही शपथ.
सागरशिवाय पर्याय नाही.
ए साहेब इकडे यो बघ आपण.
5 मिनिटांना डायरेक्ट खेकडा. मला काय नसतं, पिशवी वागवाय ठेवलाय.
हो.
वा वा वा,
सारा.
मोरपंखी पिसारा. ही 5-7 खेकडे गावले ते हळूहळू सापडेल. खेकड्यांची संख्या जरा कमी आहे आता, कारण पाणी पण पूर्णपणे आटलेलं आहे. बघा वड्याला पाणीच नाही. आम्ही गेल्यावर ज्यावेळी आले त्यावेळी दिवाळी होती, दिवाळीमध्ये त्यावेळी जरा जास्त पाणी होतं. पण आता हा सागर आलाय, त्यामुळे हा सागर जिथं नेल तिथं पनवत आहे हा सागर, त्यामुळे त्याला बघून बघून बरं खेकडे एकदम पळून गेले ते. त्यामुळे जेवढं सापडेल तेवढं बघायचं आणि संध्याकाळी लगेच पार्टी करायची. बरोबर ना सागर दादा? साहेब बरोबर. सागर दादा हे जरा मांडलं पाहिजे. खूप मोठे त्यांचं नाव आहे गावात, गावात म्हणा भागात म्हणा, कुठं पण त्यांचं नाव घ्या सागर डोंगळे, लगेच त्यांना ओळखतात. एवढे काळ गाजून बसलेले आहेत. IT कंपनीत कामाला आहेत पुण्यात,
वाव.
वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे ते आता गावाला आले 7 दिवस, त्यामुळे त्यांचा नाद करा कसा आहे एकदम पर्सनॅलिटी सैफ अली खानसारखी. इकडे बघ, मागं बघ रे जरा, मागं फिरकी जरा सागर, असा आहे. काय जरी झालं तरी खेकडा हातून गेला नाही बाई.
हाय.
होय
गावला.
अजून एक
तुझ्या दर्शन.
हे चाल टाकायचं. कसला ॲटिट्यूड राहिला काय ना सागर. कसं काय तुम्ही हा खेकडा पकडला सागर? सागर
दिसता का मी डल्ला मारला?
एवढं टॅलेंट तुमच्यात कुणी दिलं? म्हणजे तुमचं पहिलं गुरुवर कोण होतं? प्रीतम नलोडे.
SURAJ DONGALE. बरे.
हे जरा पुढे,
तुझ्या इथं दिसतंय का बघ वरनं भावा.
हे काय कॅमेरा मी झूम केलाय.
ना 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 ए, लावला.
कोणी नाद करतो का आपला?
हे बघू बघू. अरे बाप रे, सगळ्यात मोठा कॅमेरा सापडला, सगळ्यात मोठा खेकडा सापडला बाय मिस्टेक.
खेकडा बघ बाई. नांगी बघ याची, नांगी.
इकडं आणि इकडं बरं आधी खेकडा. अहो बघा एवढा मोठा खेकडा आयुष्यपत. तर चावला बिवला ना तर करंगळीची एकदम मजबूत. हे बघा वय किती वाटत असेल तुम्हाला याचं? 16 वय आहे फक्त, 16. या बालकाचं पण कारनामे खूप मोठे मोठे आहेत. नाही आमचं आहे ना, म्हणजे आमचं कसं एकदम सह्याद्रीचा भाग आहे ना, या सह्याद्रीच्या भागात आहे ना म्हणजे खूप ओढे वगैरे खूप आहेत आणि ओढे वगैरे खूप असल्यामुळे आहे ना खेकडाचे प्रमाण पण जास्त आहे तिथे. एकदम सह्याद्रीच्या रांगा आहेत, तिथून पुढंच सह्याद्रीला मेन म्हणजे सुरुवात होते. आणि पूर्ण पाटण म्हणले की पूर्णपणे डोंगरी भाग आहे आणि डोंगरी भाग म्हटले की आता ओढे नाले वगैरे जास्तच असणार, ओढे वगैरे. हा बघा कसा माझ्याकडे बघतोय रागानं, याला सांगा जरा ॲटिट्यूड जास्त दाखवू नकोस म्हणा.
आणि सगळ्यांची जरा ओळख करून दे. हा साहिल, तो सागर आणि त्याच्या शेजारी तो अनिकेत. सगळी भावकीच आहे, भाऊबंदच आहे आपली. हे बघा, हो म्हणजे एकदम बॉडी बिडी बघा, हे जिम बिम जास्त करतोय जरा, बॉडी वगैरे जास्त आहे एकदम. सकाळी 4ला उठून पहाटे पहाटे सातारकर म्हटलं की पळण्याची आवडच आहे. भरती बिरतीचा जास्त नाद आहे. 19 वय आहे, आतापासून सुरुवातच आहे. आणि ज्याची बॅटिंग आहे जर एकदा बघा, बेस्ट बॅट्समॅन आहे यावर्षीचा UPLचा. 29 बॉल 64 मारलेला फायनलला. आणि हे बघा, हे बेस्ट बॉलर होते TPLचे पहिले, सागर. आयकॉनिक बॉलिंग ऍक्शन दाखवते जरा.
मला लय जोरात 6 बॉल 6 सिक्स मारतो.
सागर, तुला वर्क फ्रॉम होम दिलाय, त्याच्यामुळं सांभाळून जरा काम कर. घरी बसून काम आहे, पण तू अशा घरी बसून उच्चापत्या करू नका. त्यांचा जो कोण कोण बॉस जो आहे सुपरवायझर, त्यांनी बघा असल्या मुलांना वर्क फ्रॉम होम देऊ नका. हे काम करत नाही तर ही अशी येते ती काम सोडून बघा इथं आलाय. घरी जाऊन मस्त लॅपटॉप उघडून बसायचं ते. तर <laughs> सागरचा बॉस कोण आहे त्यांनी जरा बघा, कामावरून सुट्टी दिली आहे का वर्क फ्रॉम होम दिलंय. हे बघा, work from
vada.
Work from vada, work from vada दिला याला वर्क फ्रॉम होमच्या जागी. सागर, कंपनी बुडेल तुझी.
कंपनी बुडासाठीच मला काम दिलं ना.
हे बघा, वर्क फ्रॉम वडा आहे का? हे बघा, बघा जंगली. मला आता काही सूचना झाले, कारण हे पोतं जरा आता मला जड वाटायला लागले, त्याच्यामुळे हे माझ्याकडे अंगावर दिले. हे बघा, शांतता, पूर्णपणे शांतता. आणि शांततेच्या वातावरणात आम्ही सुरुवात केली. पार्ट 2 खेकडं पकडे, गावाकडे खेकडं पकडण्याची मजा. कारण माझं काय, मी शनिवार रविवार असले गावाला येतच असतो, नाहीतर 5 दिवस पुण्यात राहायचं, 2 दिवस गावाला. बरोबर ना अनिकेत दादा? बरोबर ना सागर दादा?
आज आम्ही कॅम्पमध्ये झाले.
मनात इच्छा झाली की लगेच पळायचं. शुक्रवारी काम झाले की गाडी काढायची, चला वे टू विलेज. बरोबर ना? 5 दिवस इकडे काम करायचं, 2 दिवस इकडे करायचं, आणि सोमवारी झाले झाले सकाळ सकाळी बॅग घेऊन पळायचं. शनिवार रविवार काय आम्हाला सुट्टी असते, म्हणून काय विषय नाही. चला, माझ्या मागं आहे ना याचं घराणं आहे ना, सगळं शूरवीरांचं घराणं नाही यांचं. सतीश डोंगळे, पांडुरंग डोंगळे, अजून कोण, राजा नाना, अभिषेक डोंगळे, कुंदन डोंगळे, सगळे यांच्या घराण्यात येतं, सगळी शूरवीरांचं घराणं आहे यांचं. त्यामुळं नाद करायचं नाही भाऊचा खेकडं बिकडं पकडण्याच्या नादात.
बघा रोज सकाळी 4 वाजता उठून पळायला जातो. हे बघा खेकडा चावलाय कसला, सापागत चावलाय, डंश केले खेकड्यानं, लय बेकार खेकडा होता. साहिल, वेदना कशा होत्या तुला?
खूप चांगले.
हा, खूप चांगल्या वेदना होत आहे.
खूप चांगले.
अल्ट्राटेक सिमेंटमध्ये पकडलेलं खेकडं. का काय ब्लर होते का? का या किती खेकडं घातले?
झूम कर की.
हा झूम, अरे झूम का होईना. हे बघा एवढं असं खेकडं सापडलेत.
हा खेकडा मला चावला.
हा त्याला खेकडा चावला, खूप वेदनादायक चावला.
नाही बरं, दापे मजबूत आहे.
पडलाच की तू आजचा शेवटचा दिवस होता, एवढं लक्षात ठेव. मग डायरेक्ट सुताक, मग खेकडं पण खाय नाही भेटणार, एवढं लक्षात ठेव.
1 2 मुगली.
<laughs>
मुगलीचा बाप चुगली.
आणि की दादा काय म्हणतोस?
राहू दे राहू दे.
2.0 हळू हळू हळू, अरे मरशील. अशा तऱ्हेने पूर्णपणे खेकडं पकडून झालेले आहेत आणि आता सगळ्यांनी विचारणार आहे मी. हे बघा काय काय अजून एक दाखवू जखम, दगड पलटताना आणि खेकडा चावलाय बेकार.
पाय.
आता सागरासनी विचारणार आहे, वर्क फ्रॉम होमचे
मानकरी.
मॅनेजरसनी काय काय ते म्हणतात, काय बोलणार मॅनेजरसाठी? हा सगळ्यांना विचारून खेकडं पकडून कसं वाटलं? साहिल, खेकडं पकडून कसं वाटलं?
खूप वाईट वाटलं.
खूप वाईट वाटलं.
आयुष्यात खेकडं पकडा पण कधी दगड पलटू नका, नाही असं होतं.
हा हे बघा. आणि बालका, लहान बाळक.
मधलंच बघ.
आणि
आणि एवढंच आपलं आयुष्य.
आता लग्न कधी करताय मग?
लग्न आता बघू, लवकरच करायचं प्लॅनिंग आहे आपलं.
कधी कधी आम्हाला कधी नक्की असं हे करणार आहे, म्हणजे वराती वगैरे नाचायचं बिचायचं प्लॅनिंग आमचं 2030 पर्यंत.
2030 पर्यंत तुम्हाला बातमी मिळून जाईल.
बापरे, संपला विषय. 2030 म्हणजे लय अवघड आहे आता.
तुझं काय नाही तुझं.
हे बघा ग्रामदेवता आमचं
पाणी घेताय ना?
शंभराच्या नावानं चांगलं.
आम्ही घेऊन जाऊ ना.
हे बघा मंदिरापाशी आलेलो आहे आणि खूप थकलेलो आहे दोघं पण.
दोघं टाकलाय का?
देवाच्या दर्शनाला चांगलं चाललं नाही.
हा
देवाच्या.
काय देवाला काय मागणार आहे? पुढल्या वर्षी जोडी नाही येईन का?
हा
हा का लवकर चांगली अशी बायको भेटत नाही. नाही याला गर्लफ्रेंड आहे त्यामुळे काय.
गावातले.
गावातली कोण गावातली
काय त्याला माहित असेल बघणार माहित असेल बघणार.
नाही बा माहीत. कोण आहे सागर?
हो, येईल
कोण आहे बघण्यातले? आम्हाला कधी विचारलं नाही
ते तुम्हाला दाखवण्यासारखी नाही.
खरं.
मला जावलं तर मग वाईटच.
हा एरिया मोकळा पाहिजे नाचायला मी घेतोच माझी पालखी.
अरे यार ते नाही, यावर्षी यात्रा आपल्याकडे आहे, काय प्लॅनिंग आहे? अध्यक्ष तुम्ही आता.
अध्यक्ष माझ्या
प्लॅनिंग असं आहे,
अध्यक्ष माझे परमपूज्य गुरुजी भाषण
मंगलाबाई बनसोडे हा तर फिक्स आहे.
काय बेंच आहे का
तमाशा
तमाशा आणि बँजो
तमाशा का? आणि ऑर्केस्ट्रा
न्यूज
ऑर्केस्ट्रा कॅन्सल.
का? ऑर्केस्ट्रा कॅन्सल.
आपलं मंडळ जरा गरीब आहे.
हां,
असं खेकड पकडून इकून इकून पैसे कमवायला लागणार आता मला.
आणि हे कुठलं आणायचं ऑर्केस्ट्रा?
ऑर्केस्ट्रा आणि कुठलं वैभव
हा शांताबाई
आणि तुमच्यातर्फे काय देणार आहे तुम्ही यात्रेला?
काय हा
51 रुपये आहे, 51 रुपये आहे.
काय देणार आहे यात्रेला?
यात्राला 51 रुपये बस.
51 रुपये.
तंबाखू तुमची तर चुना आमचा 500 रुपये.
आणि पुढल्या वर्षी गणपती तुम्ही देणार असं मला ऐकलंय मी.
नाही अजून ऐकण्यात तुमच्या आला असेल पण आमच्या बोलण्यावर नाही आलं.
मग नाही रे, लय जण बोलत होते मूर्ती वगैरे देणार आहे.
देणार असेल पण देणार नाही.
तुमच्या ऐकण्यात आले पण आमच्या बोलण्यात नाही अजून आलेलं.
बापरे. अशा तऱ्हेने आता आमची खेकडे वगैरे पकडून झालेले आहेत आणि आता पार्टीचं नियोजन आता करायचं आहे.
आणि ती टीम घरी निघालेली आहे आता.
आता कोण टोप देतंय, कोण कशी देतोय.
सागऱ्याला उड्या चप्पल दे.
हे ओढ्या
शिव्या शिव्या देऊ नका, शिव्या.
ए सुरजा चप्पल ऐक की सुरजा, चप्पल घ्यायला जाऊ आता खाली.
हा
द्यायला टाकी बनच
चप्पल घ्यायला आत्ता लगेच.
ए टाकले जरा विचार, 2 दिवस झाले टाकले.
हे बघा, हे असं असते, कंजूसपणा असा असतो आमच्या इथं.
पांढरा टाकलंय.
लावडा 2 दिवस झाले टाकते आपण दोघं जण.
हो बरोबर बरोबर.
काय बोलतो
मग
सगळं तुम्हीच बघितलं गाडी.
फॉर्म घ्यायचा आणि इथं फवारा यायचा आता.
आत्ता
हो
आता नाही, उद्या
आत्ता नाही, उद्या.
नाही आता.
उद्या. ए सुरजा जाऊ खाली भाऊ आता.
हे आत्ता नको भाऊ, उद्या जा की, उद्या
ते डॉक्टरांनी पण बोललेले
150 रुपये उडे
उद्या जा, उद्या.
अरे काय डॉक्टर नाही, डॉक्टरांनी कशाला बोलवलं?
हो अरे लाव
चप्पल घ्यायला दवाखान्यात
चप्पल गेला डॉक्टर
कंडोमचा भाऊच नाही म्हटला, कंडोमचा भाऊच
भेटतो काय चप्पल?
दवाखान्यात चप्पल भेटते वाटतं.
नाही म्हटला, अंगठ्यात घालून फिरेल.
तर
सागऱ्यात घालाय.
तात्या काय म्हणताय?
काय घरी बिरी का आहे का नाही घरी? चिवडा आणलाय का? चिवडा आणलाय का?
हा
तात्या पार्टी कधी देताय? पार्टी कधी देताय? नियोजन कधी लावताय? कधी लावताय, देताय कधी?
तुम्ही दिलं पाहिजे.
या की एखादं कोंबडी बिंबडी कापा की एखादी बकर बकर. बघा इथनं चाललंय कोणाचं पार्टी वगैरे काय बनवायची. आणि
हा सागरे तुमचेच बनवू आणि अर्धा टोप इकडं ना आमचं.
हा सॉईल कसला दिसतोय हँडसम.
ओ हँडसम बॅट शॉट सनी
आयुष्य इकडं बघा. आणि आता व्हिडिओचा शेवट करत आहे. इकडे बघा, व्हिडिओ जर आवडला तर साहिल बोल,
एक वार दिसतोय.
लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
शेअर करा,
तू पुढे बघ, पुढे बघ.
बाळा तू पुढं बघ.
हा सांगतो तुम्हाला, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला घरी जायचंय.
ब्लॉग नंबर 13 आणि याच्या आधी पण ब्लॉग बनवलेला आम्ही. हा पार्ट 2 आहे आणि हा पार्ट 1 पण बनवा. तर गाडीचा रस्ता जरा बेकार आहे आणि गाडीचं जरा काम करायचं आहे जरा चोगल चोगल पुढं RTO उभा आहे.
सागर बघ की जरा. स्माइल दे की सागर.
सागर स्माईल केला, काहीतरी बोल केला.
स्माइल सागर.
पुण्यावर आल्यात,
वाव.
काय वा.
मॅनेजरचा खूप मोठा चाप
चाहता मॅनेजर मला दररोज कॉल करतोय, पण मी उचलून झालोय आता सध्या.
दररोज देतो.
वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे याला आता हे असंच टाकला याला सोडून.
मॅनेजर.
आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you. आणि किती बाळा काय बोलणार?
काय नाही.
सागर बाळा काय बोलणार?
या खेकडे खायला.
साहिल बाळा काय बोलणार?
पैसे पाठवा.
चला, thank you.